नमस्कार. बऱ्याच जणांना शेपूची भाजी ही आवडत नसावी, पण आज आपण इथे खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत अशी ही आज आपण इथे शेपूची वडी बनवणार आहोत. तर ही वडी अगदीच सर्वांना खूप आवडेल, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातात. तर ही आज आपण इथे अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आज आपण इथे आज इथे आपण आता शेपूची वडी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशा ह्या वड्या तयार होतात. तर अगदी लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा आवडीने खातील अशा ह्या वड्या तयार होतात. तर इथे आपण एक बाऊल आपण शेपू साफ करून घेतलेला आहे. शेपू घेताना तो त्याचे आपण देठं न घेता त्याची पानं घ्यायची आहेत, जी कवळी पानं असतात ती घ्यायची आहेत आणि बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच वाटीने आपण एक वाटी इथे बेसन घेतलेलं आहे आणि चार मोठे चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने चार चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे छान एक कुरकुरीतपणा येतो. तर इथे एक वाटी आपण बेसन घेतलेलं आहे आणि चार चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा धणा जिरा पावडर, पाव चमचा हिंग, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक चिमूटभर आपण इथे खायच्या सोड्याचा वापर करणार आहोत. खायच्या सोड्याचा वापर केल्यामुळे ह्या वड्या छान खुसखुशीत अशा तयार होतात. पीठ आणि मसाले छान आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत, शेपूच्या भाजीमध्ये. तर शेपूची भाजी ही बारीकच चिरून घ्या, म्हणजे वड्या खूप छान तयार होतात. तर इथे आता पीठ छान मिक्स करून झालेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा एकदम वापर न करता अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला वडीचं पा पीठ छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ पातळ होणार नाही. तर इथे पीठ छान आपलं हे मळून झालेलं आहे. तर इथे पीठ मळून झाल्यानंतर एका चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या चिकटणार नाही. तर इथे आता आपण थोडंसं चाळणीला तेल लावून घेणार आहोत. आणि आता जे आपलं पीठ मळून झालेलं आहे त्याच्या आपण आता छान असे रोल करून घेणार आहोत. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छान रोल करून घ्यायचे. तर इथे मी जास्त एकदम मोठे न करता अगदी बारीक असे आपण रोल करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात. तर एकदम जाड न करता आपण अगदी छोटे छोटे असे रोल करून घेणार आहोत.
म्हणजे वड्या छान पटकन शिजल्या जातात आणि जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. तर इथे अगदी पंधरा मिनिटात ह्या वड्या छान तयार होतात. तर इथे आपले हे रोल आता पंधरा मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर इथे पंधरा मिनिटासाठी आता आपण छान हे रोल आपण शिजवून घेणार आहोत. छोटे रोल असल्यामुळे अगदी झटपट तयार होतात. तर इथे पंधरा मिनटं झालेली आहेत आणि इथे रोल छान आपले शिजले आहेत. तर आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता रोल छान घट्ट झालेले आहेत. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता इथे हे रोल छान थंड झालेले आहेत आणि आता आपण त्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. पातळ काप केल्यामुळे ह्याच्या वड्या खूप छान अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा ह्या तळल्या जातात. तर इथे सर्व आपले रोल कट करून झालेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण छान तुकडे करून घेतलेले आहेत. फ्रायपॅनमध्ये आपण तेल गरम करून घेणार आहोत आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत आपण छान दोन्ही साईडून तळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस अशा ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. खूप छान चविष्ट अशा ह्या वड्या तयार होतात. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. ज्यांना शेपूची भाजी बिलकुल आवडत नाही ते आवडीने ह्या शेपूच्या वड्या खा खातील, एवढ्या छान होतात ह्या वड्या. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे वड्या छान आपल्या एक बाजूने छान तळून झालेल्या आहेत आणि आता उलटून पलटून अशा छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या छान वड्या ह्या खरपूस अशा तळून झालेल्या आहेत. तर एका झाऱ्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर छान अशा ह्या वड्या तयार होतात, अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या शेपूच्या वड्या तयार होतात. तर ही व नक्कीच रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सर्व वड्या छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या ह्या सर्व वड्या छान खरपूस अशा तळून झालेल्या आहेत. तर एका डिशमध्ये आपण काढून घेतले आहेत. तर इथे वडी पाहू शकता छान अशी खुसखुशीत झालेली आहे. खूप छान खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात आणि इथे वडी पाहू शकता छान कुरकुरीत अशी झालेली आहे. तर ह्या शेपूच्या वड्या तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.